नमस्कार, मी सुजाता रामटेके, पुरवठा निरीक्षण अधिकारी, तहसील कार्यालय केज. दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या कार्यालयाकडून वृत्तपत्रामध्ये प्रसिद्धी देण्यात आलेली होती की शिधापत्रिकाधारकांनी दिनांक चार मार्च ते सात मार्चपर्यंत केज तहसील अंतर्गत कॅम्पचे आयोजन करण्यात आलेले असून लाभार्थ्यांनी सदर कॅम्पचा लाभ घेऊन ई के वाय सी करण्यात यावी. तथापि शासनाचे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पावेतो शिधापत्रिकाधारकांनी ई के वाय सी करणे बंधनकारक असल्याचे निर्देश प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे शि सर्व शिधापत्रिकाधारकांनी शासनाच्या निर्देशानुसार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंतच ई के वाय सी करणे बंधनकारक राहील. तदनंतर लाभार्थ्यांचे जर त्यांनी ई के वाय सी केलेली नसेल तर धान्याचा लाभ त्यांचा बंद होण्याची शक्यता आहे. मात्र शासनाकडून जर या कार्यालयास किंवा वरिष्ठ कार्यालयाकडून निर्देश प्राप्त झाले तर अठ्ठावीस फेब्रुवारीनंतर सुद्धा आपण ई के वाय सी करू शकता. तथापि मेरा E K Y C app आलेला असून सर्व शिधापत्रिकाधारकांनी त्यांच्या मोबाईलवर सुद्धा ई के वाय सी करता येऊ शकते. आधार क्रमांक टाकल्यानंतर ई के वाय सी करता येईल.
मॅडम, एक दिवसाचा कालावधी जर राहिलेला आहे, एखाद्या नागरिकाकडे जर मोबाईल उपलब्ध नसेल तर त्यांनी दुसऱ्याच्या मोबाईलवरून ॲप डाउनलोड करून ते ई के वाय सी करू शकतात का?
होय, नक्कीच ते करू शकतात. कोणत्याही मोबाईलवरून त्यांना ई के वाय सी करता येते.
अठ्ठावीस फेब्रुवारीच्या नंतर के वाय सी करण्याचे रेशनधारक जे लाभधारक जे आहेत बाकी राहणार आहेत त्यांचा अहवाल आपण आपल्या वरिष्ठ कार्यालयाला कळवणार आहात का?
होय, कारण शक्य होईल तेवढं लाभार्थ्यांचे ई के वाय सी करण्याचा प्रयत्न सुरू आहे रास्तभाव दुकानदारांकडून. परंतु जर काही शिल्लक राहिलेले असेल लाभार्थी, त्यांचा अहवाल त्यांची ई के वाय सी करण्यासंदर्भात किंवा मुदतवाढ मिळण्यासंबंधात आपण मान्य जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयास कळविण्यात येईल.
जिल्हा पुरवठा अधिकारी बीड यांच्याकडून आपणाला आदेश प्राप्त झाल्याच्या नंतर आपण नागरिकांना कसं आवाहन कराल?
माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयाकडून या कार्यालयास ई के वाय सी संदर्भात पुढील निर्देश प्राप्त झाल्यानंतर आपण माहे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा कॅम्पचे नियोजन करण्यात आलेले आहे. याबाबत वृत्तपत्रामध्ये प्रसिद्धी देऊन सदर कॅम्पचा लाभ घेण्यात यावा याबाबत नागरिकांना कळविण्यात येईल.